आज आपण आषाढ महिन्यात आवर्जून बनवल्या जाणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या बनवतोय, ज्या की पंधरा ते वीस दिवस आरामात छान टिकतात. त्यासाठी कपभर गूळ आणि पाऊण कप पाणी घेऊन गूळ वितळवून घ्यायचा, पाक वगैरे नाही बनवायचा. परातीमध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन यातच सुंठ पावडर, जायफळ किसून घ्यायचं, कच्ची बडीशेप जाडसर कुटून घालायची, किंचित मीठ घालायचं, सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालून हे सर्व पिठाला लावून घ्यायचं. आता यामध्ये तयार गुळाचं पाणी घालून पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. दहा मिनिटांसाठी मुरत ठेवायचं. नंतर एक पिठाचा गोळा घेऊन पोळी आपल्याला लाटून घ्यायची आणि डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायची आहे. आता तयार कापण्या तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या आहेत. महत्त्वाची टीप म्हणजे कापण्या बनवताना गुळाच्या पाण्यात येईल इतकंच गव्हाचं पीठ घ्या आणि कापणी खूप हाय फ्लेमवर तळू नका. डिटेल रेसिपी हवी असेल तर टायटल खालच्या बटनावर टच करा, प्रमाणबद्ध रेसिपी भेटेल. नक्की ट्राय करून.